हेटवणे धरणाचे 6 दरवाजे उघडले, नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा. हेटवणे धरणाच्या पाणीपातळीत 83% वाढ झालेली असून धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आले आहेत. तर नदीपात्रात पाण्याची वाढ झाल्याने नदी दुथडी भरून वाहू लागली आणि त्यामुळे प्रशासनाने नदीकाठच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.